Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. डॉक्टर आनंद यादव यांनी ग्रामीण वास्तव आपल्या साहित्यातून साकारले, असं प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर अश्विनी धोंगडे यांनी स्व द स्वर्गीय दत्तोपंत म्हाळसकर सार्वजनिक विश्वस्त संस्था सभागृह निगडी प्राधिकरण येथे रविवार दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी केलं. समरसता साहित्य परिषद आणि डॉक्टर आनंद यादव अभ्यास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आनंदयात्री व डॉक्टर आनंद यादव यांच्या न एक यांच्या नव्वदव्या जन्मदिनानिमित्त आयोजित विशेष कार्यक्रमात अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना डॉक्टर अश्विनी धोंगडे बोलत होत्या. ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री गिरीश प्रभुणे, लेखिका प्राध्यापक डॉक्टर कीर्ती मुळीक, ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक हरिहर कुलकर्णी यांनी व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील साहित्यिक आणि अन्य मान्यवरांची उपस्थिती प्रामुख्याने होती. डॉक्टर अश्विनी धोंगडे पुढे बोलताना म्हणाल्या की डॉक्टर आनंद यादव हे साठोत्तरी साहित्य प्रवाहातील एक महत्त्वाचे साहित्यिक आहेत. ग्रामीण भागातील जीवनाचे चित्रीकरण मध्यमवर्गीय पांढरपेशी दृष्ट दृष्टिकोनातून केले जात होते, परंतु चित्रमय शैली आणि ग्रामीण बो ग्रामीण बोली ही लेखवैशिष्ट्य असलेल्या चतुरस प्रतिभाच्या यादव यांनी शहरी वाचकांना ग्रामीण भागातील खरेखुरे जग दाखवले. त्यांच्या लेखनाची नाळ महात्मा फुले यांच्या शेतकऱ्यांचा असूडशी जोडलेली होती. तसेच भारत हा बहुमुखी खेड्याचा देश आहे हा महात्मा गांधीचा संदेशही त्यांनी लेखनातून अधोरेखित केला. त्यांनी ध्यास घेऊन ग्रामीण साहित्य चळवळ रुजवली. त्यामुळे वास्तव आणि साहित्य लिहिणाऱ्या अनेक नवोदितांना आत्मविश्वास मिळाला. मात्र आनंद यादव यांच्या कसोटीच्या काळात लेखकांनी त्यांची पाठराखण केली नाही. हा अपराध गंड मनात आहे. गिरीश प्रभुणे यांनी डॉक्टर यादव आनंद यांच्या स्वभावातील वास्तव लेखनातून प्रेरणा घेऊन बहुजन समाजातील मोठा वर्ग हिताला झाला.
डॉक्टर आनंद यांच्या स्वभवनातील वास्तव लेखनातून प्रेरणा घेऊन बहुजन समाजातील मोठा वर्ग लिहिता झाला. विशेष मराठा शेतकरी समाजाच्या व्यथा वेदनांचे अस्सल चित्रीकरण त्यांच्या साहित्यातून आढळल्याने ग्रामीण भागातील वाचक वर्ग निर्माण करण्याचे श्रेय त्यांना जाते. त्यामुळे खऱ्या अर्थाने आनंदयात्री होते असे विचार व्यक्त केलं. डॉक्टर कीर्ती मुळीक यांनी डॉक्टर आनंद यादव यांनी साहित्यातील नागरी आणि ग्रामीण दरी मिटवण्याचं काम केलं. त्यामुळे आजच्या काळात डॉक्टर आनंद यादव अभ्यास मंडळाची नितांत गरज आहे असं मतही मांडलं. हरिहर कुलकर्णी यांनी गतिमान तंत्रज्ञानाचा अफाट वेग साहित्यात पकडणारे दुरापास्त आहे. महाराष्ट्रात मराठी शाळा बंद पडत असल्याने ग्रामीण विद्यार्थ्यांचे अपरिप अपरिमित नुकसान होत आहे अशीही खंत व्यक्त केली. अखंड भारताला राष्ट्रीय महापुरुष व डॉक्टर आनंद यादव यांच्या प्रतिमाचे पूजन करून आणि सुहास घुमरे यांनी सादर केलेल्या ती पोरं झिम्मा खेळते या ग्रामीण भागातील कवितेच्या सादरीकरणाने कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. समरसता साहित्य परिषद पिंपरी चिंचवड शाखा अध्यक्ष मानसी चिटणीस यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी समरसता साहित्य परिषद पुणे महानगर शाखेच्या नवनिर्वाचित कार्यकारिणीची मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अभिवाचन सत्रात हेमंत जोशी, मंगला पाटसकर, दत्तात्रय मस्के, रुचा कर्वे, अशोक होनराव आणि श्रद्धा चटप यांनी आनंद यादव यांच्या कविताचे अभिवाचन केलं. माधव देवळणकर यांनी यादव यांच्या सासूरवासीन या कथेचे अभिवाचन केलं, तर मोनिका बागडे यांनी मानसी चिटणीस यांनी आनंद यादव यांना लिहिलेल्या हुद्दपत्राचे अभिवाचन केलं. कविवर्य चंद्रकांत चाबुकस्वार यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या निमंत्रितांच्या कवी संमेलनात सोमनाथ सुतार बारामती, सोमनाथ टकले करमाळा, जनार्दन धुमाळ माढा, वैशाली गाडे अमरावती, राजेश चौधरी चंद्रपूर आणि संजय माने सांगली या कवींनी ग्रामीण भागातील कवितांच्या प्रभावी सादरीकरणातून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. शोभा जोशी, राजेंद्र भागवत, निलेश सेंबेकर, जयश्री श्रीखंडे, सुप्रिया लिमये, स्वाती भोसले, पुष्पकर भातखंडे, प्रदीप गांधीलकर यांनी संयोजनात सहकार्य केलं. स्नेहा पाठक आणि उज्ज्वला केळकर यांनी सूत्रसंचलन केलं. डॉक्टर राज डॉक्टर जनार्दन भोसले यांनी आभार मानलं आणि कार्यक्रमाची सांगता सुप्रिया लिमये यांनी गायलेल्या वंदे मातरमने करण्यात आली, अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.